आपले भविष्य भारतीय संविधानलेखक सुभाष वारे. प्रकरण अठरावे. आदिवासी समाजाच्या विकासाचे प्रश्न. राज्यघटनेने आदिवासी समाजास आरक्षणाचे संरक्षण दिले आहे. जंगलात राहणारे आदिवासी पोटापुरते जंगलाकडून घेतात आणि बदल्यात जंगल संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणावर करतात. ठेकेदार आणि काही भ्रष्ट अधिकारी त्यांच्या संगनमतातून जंगलतोड मोठ्या प्रमाणावर झाली. लोकसंख्येच्या दृष्टीने आदिवासी बहुल भागासाठी आदिवासी स्वयंशासन कायदा अस्तित्वात आहे. त्याला पेसा कायदा म्हणतात. पेसा म्हणजे Panchayat Extension to Scheduled Areas. या कायद्याने आदिवासी बहुल भागात ग्रामसभांना काही विशेष अधिकार मिळाले आहेत. पण या कायद्याची अंमलबजावणी नीट होत नाही. आदिवासी विकासासाठी निर्धारित केलेला निधी फारच थोडा योग्य पद्धतीने खर्च होतो. बराचसा भ्रष्टाचारात वाहून जातो. आदिवासी समाजाचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान महत्त्वपूर्ण आहेत. बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल या आदिवासी नायकांचा इतिहास अजून नीट समोर आलेला नाही. मधल्या काळात ब्रिटिशकालीन वनकायद्याचा हवाला देऊन आदिवासींनाच जंगलातून हुसकावून लावण्याचे प्रयत्न सरकारने केले. बाकी समाजाच्या तुलनेत आदिवासी समाजात आजही शिस्तीत आणि चिवटपणे लढण्याची प्रवृत्ती टिकून आहे. आदिवासी भागात अनेक जनसंघटना काम करतात. जिथे त्यांच्या संघटना आहेत त्याही खूप शिस्तीत आणि प्रभावीपणे काम करतात. त्यांच्या अनेक वर्षाच्या संघर्षामुळे वन अधिकार कायदा संसदेने मंजूर केला. जिथे जनसंघटना आहेत तिथे त्या वन वनाधिकार कायद्याच्या अंमलबजावणीसाठी चांगल्या पद्धतीने लढत आहे. जिथे जनसंघटना नाही तिथे मात्र वन अधिकारी आणि महसूल खात्याचे अधिकारी अडचणी निर्माण करतात, असे चित्र दिसत आहे. देशाच्या अनेक जिल्ह्यात नक्षलवादी चळवळ वाढते आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी नक्षलवाद हा देशाच्या आंतरिक सुरक्षिततेला असलेला धोका आहे, असे विधान केले होते. आधी लिहिल्याप्रमाणे जंगल आणि जंगलाखालची खनिज संपत्ती बहुराष्ट्रीय कंपन्यांना नफेखोरीसाठी देण्याचे सर्वच सरकारचे धोरण राहिले आहे. आदिवासी समाज त्याला विरोध करतो आहे आणि करणारच. दुर्गम आदिवासी भागात विकास नावालाही नाही. महाराष्ट्राचे गृहमंत्री आर आर पाटील एकदा म्हणाले होते, नक्षलवाद जंगलात जन्मत नाही तर मुंबईच्या मंत्रालयात पैदा होतो. यात खूपच तथ्य आहे. आदिवासी समाजाला विश्वासात घेत पेसा कायद्याची व वनाधिकार कायद्याची नीट अंमलबजावणी करत आदिवासी विकासाचा निधी प्रामाणिकपणे त्याच कारणासाठी खर्च केला तर आदिवासी समाजाचा संतुलित स्थायी विकास होईल आणि नक्षलवादावरही उत्तर मिळू शकेल.